नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. हॉटेल उद्घाटन प्रसंगी माईकवरती आपले विचार व्यक्त कसे करावेत, म्हणजेच या प्रसंगी उत्कृष्ट भाषण कसे करावे, त्या प्रसंगी काय बोलावं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देतोय. तत्पूर्वी आपल्याला मी नम्र विनंती करतोय, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहताय परंतु कमेंट्स करत नाही. विनंती आहे तुम्हाला की तुम्ही कमेंट्स करा. सुरुवात करतो हॉटेल उद्घाटनाप्रसंगीचं हे भाषण. माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय उपस्थित मान्यवर पत्रकार बंधू भगिनींनो आणि प्रिय बांधवांनो, ग्रामस्थ मंडळी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा सोहळा आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण आहे. कारण आज आपण भाग्यश्री या हॉटेलच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं एकत्र आलो आहोत. गणेशराव यांनी मला दोन दिवसापूर्वी फोन करून हॉटेलच्या उद्घाटनाचं निमंत्रण दिलं आणि सांगितलं की तुम्हाला यावंच लागतंय. हे आग्रहाचं निमंत्रण स्वीकारून या ठिकाणी मी आलेलो आहे. भाग्यश्री हॉटेलचे गणेशराव पवार यांना या नवीन हॉटेल व्यवसायासाठी मी शुभेच्छा देतो. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या शहरात किंवा एखाद्या गावात जातो तेव्हा त्या ठिकाणच्या संस्कृतीचं, आदरातिथ्याचं दर्शन घडवणारी सर्वात महत्त्वाची जागा कोणती असेल ती म्हणजे हॉटेल. हे फक्त जेवणाची जागा नसून एकमेकांशी घट्ट नाती जोडणारा हा महत्त्वाचा सेतू पूल आहे. आज येथे सुरू होणारे हे भाग्यश्री हॉटेल म्हणजे फक्त व्यवसाय नाही, तर पाहुणचाराच्या आपल्या माय मराठी संस्कृतीचा वारसा जपण्याचा हा एक सुंदर प्रयत्न आहे असं मला वाटतंय. इथे ग्राहकाला चविष्ट आणि पौष्टिक जेवण मिळणार आहे. स्वच्छता, सेवा आणि समाधान या तिन्ही गोष्टींवरती विशेष भर दिला जाणार आहे. स्थानिक पातळीवरील अनेकांना रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्राहक देवो भव या भावनेतून प्रत्येक पाहुण्याला घरच्याप्रमाणे मान सन्मान दिला जाईल. विकेंडच्या सुट्टीमध्ये आपल्याला मेजवानीचा बेत या ठिकाणी आपण आखावा असे सुंदर जेवण आपल्याला या भाग्यश्री हॉटेलमध्ये मिळणार आहे. आपल्याला जेवणासाठी लांब अंतरावरती हॉटेलमध्ये जावं लागत होतं, मात्र येथील असणाऱ्या नागरिकांची, पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनींची मागणी लक्षात घेऊन गणेशराव पवार यांनी उभं केलेलं भाग्यश्री हॉटेलमुळे सर्वांना या ठिकाणी छानपैकी जेवता येईल, जेवणाचा आनंद घेता येईल. या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज जेवण आपल्यासाठी असणार आहे. सर्वसामान्य व्यक्तींना परवडेल अशा कमीत कमी किमतीमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज जेवण आहे.
आपण या हॉटेलमध्ये आपल्या परिवारासह, आपल्या मित्रांसह भाग्यश्री हॉटेलमध्ये आपण यावं. या हॉटेलच्या स्थापनेसाठी ज्यांनी खरं तर अथक परिश्रम घेतले, दिवस रात्र मेहनत केली, त्या सर्व कर्मचारी वृंदांचं आणि सहकारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या शहरात, गावात येणाऱ्या पाहुण्यांना आता या ठिकाणी उत्कृष्ट सेवा सुविधा मिळणार आहे. प्रत्येकासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. केवळ आपली एकच शाखा नाही, अशा शंभर शाखा आपल्या उभ्या राहाव्यात यासाठी मी शुभेच्छा देतो. शेवटी एवढंच सांगतो की या हॉटेलच्या प्रगतीतून या परिसराची प्रगती व्हावी, स्थानिकांना रोजगार मिळावा, चव आणि सेवा यांचा उत्तम संगम साधला जावा. भाग्यश्री हॉटेलचे मालक गणेशराव पवार यांना हॉटेल व्यवसायाच्या पुढील वाटचालीला भरपूर यश मिळो त्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं त्याबद्दल मी आयोजकांचं, संयोजकांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.